जळगाव जिल्ह्यातून एक हृदयद्रावक घटना समोर आली आहे. अनिल गोविंद संदानशीव या व्यक्तीला दोन महिलांची हत्या आणि एका महिलेच्या हत्येचा प्रयत्न केल्याच्या आरोपाखाली अटक करण्यात आली आहे. ही अटक जुलै सव्वीस रोजी अमळनेर पोलीस स्टेशनच्या पथकाने केली. पोलिसांच्या माहितीनुसार आरोपीने महिलांना प्रेमाच्या जाळ्यात अडकवून त्यांना एकाकी जंगलात बोलावले आणि तिथे दगडाने मारहाण करून हत्या केली. पहिली पीडिता होती शोभाबाई रघुनाथ कोळी, जिनेचा मृतदेह सुमठाणे शिवरच्या जंगलात आढळून आला. दुसरी महिला विजयंताबाई भोई हिचीही याच पद्धतीने निर्घृण हत्या करण्यात आली. या दोन्ही घटनांमध्ये पोलिसांना एकाच प्रकारचा नमुना आढळून आला, जंगलात एकटे बोलावणे, हल्ला करणे आणि मृतदेह तिथेच टाकणे. तिसऱ्या घटनेत आरोपीने शहनाज़ बी हिला लक्ष्य केलं, पण ती कुठेतरी सावरून पळून जाण्यात यशस्वी झाली आणि स्थानिक नागरिकांच्या मदतीने पोलिसांना माहिती दिली. हीच माहिती पोलिसांसाठी ठरणार होती निर्णायक आणि त्यानंतर पोलिसांनी सापळा रचून आरोपीला अटक केली. अनिलवर कलम तीनशे दोन हत्या, तीनशे सात.